आंबेडकर चळवळीचे नेते आणि भाजपचे माजी नगरसेवक रवि गायकवाड यांनी आज भाजपला रामराम करत वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यातील वंचितचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गायकवाड यांच्या प्रवेशामुळे आगामी सोलापूर महापालिका निवडणुकांपूर्वी वंचित बहुजन आघाडीला नवसंजीवनी मिळाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान, सोलापूरमध्ये वंचितकडून अकोला पॅटर्न राबवण्याच्या चर्चांना आता आणखी वेग आला आहे. वंचितचे नेते आतिश बनसोडे यांनी अलीकडेच जाहीर केले होते की ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजातील असंतोष लक्षात घेऊन त्यांना सत्तेच्या प्रवाहात आणण्यासाठी सोलापुरात अकोला पॅटर्न लागू करण्यात येईल. रवी बॉस गायकवाड यांचा पक्षप्रवेश हा या रणनीतीचा भाग मानला जात असून वंचित बहुजन आघाडी सोलापुरात पुन्हा ताकदीने सक्रिय होत असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. सोलापुरात आगामी राजकीय समीकरणांमध्ये या प्रवेशाचा मोठा परिणाम होणार अशी चर्चा सध्या सोलापूर शहरभर रंगली आहे.
आज रोजी 13 तारीख, 13 नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे, चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकर चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकर चळवळीतला असताना बाबासाहेबाच्या घराण्याशी मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबाच्या एकनिष्ठेनं मी राहून चळवळीला उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचित सेवा सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.